मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा राज्यांमध्ये दीडशे विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल त्यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील शाळांतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल यामुळे शाळेची आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढेल मुकाबला न्यूज हो 24 डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव